मंडळी, महाशिवरात्र ही सव्वीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीसला असणार आहे. तर महाशिवरात्रीच्या दिवशी तुम्हाला महादेवाला किंवा महादेवाच्या शिवपिंडीवरती अभिषेक करायचा असेल तर त्यासाठीचा शुभमुहूर्त काय आहे तर जाणून घ्या. मंडळी, महाशिवरात्रीच्या दिवशी चार प्रहर पूजा करणे विशेष महत्त्व आहे. रात्रीच्या चार प्रहारांपैकी प्रत्येक प्रहारामध्ये वेगवेगळ्या पद्धतीने शिवाची पूजा केली जाते. तर मंडळी, पहिला प्रहर हा सव्वीस फेब्रुवारीला सं सायंकाळी सहा वाजून अठरा मिनिटांपासून ते रात्री नऊ वाजून पंचवीस मिनिटांपर्यंत असेल. दुसरा प्रहर रात्री नऊ वाजून सव्वीस मिनिटांपासून सुरू होऊन तो रात्री बारा वाजून पस्तीस मिनिटांपर्यंत असेल. तिसरा प्रहर मध्यरात्री बारा वाजून पस्तीस मिनिटांपासून ते उत्तर रात्री तीन वाजून बेचाळीस मिनिटांपर्यंत असेल. चौथा आणि शेवटचा प्रहर सत्तावीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी पहाटे तीन वाजून एक्केचाळीस मिनिटांनी सुरू होईल आणि सकाळी सहा वाजून सत्तेचाळीस मिनिटांपर्यंत असेल. तर मंडळी, महाशिवरात्री दिनी प्रत्येक प्रहाराच्या वेळी आणि निशिती कालात यथाशक्ती शिवपूजा करावयाच्या असतात. पहिल्या प्रहारात पूजा करताना श्री शिवाय नमः असा नामोच्चार करावा. दुसऱ्या प्रहारात पूजा करताना श्री शंकराय नमः असे म्हणावे. निशितीखाली पूजा करताना श्री सांब सदाशिवाय नमः असे जपावे. तिसऱ्या प्रहारात कर पूजा करताना श्री महेश्वराय नमः आणि चौथ्या प्रहारात पूजा करताना श्री रुद्राय नमः असा नामोच्चार करून समर्पण करावे असे सांगितले जाते. शंकर ही देवता सर्व प्रकारच्या लोकांना आकर्षित करणारी आहे. शंकर हा महायोगी, अतुल पराक्रमी असूनही त्यागी आणि विरागी वृत्तीचा आहे. तर मंडळी, महाशिवरात्रीच्या दिवशी पहाटे लवकर उठून स्नान करा. त्यानंतर महादेवासमोर महाशिवरात्रीचे व्रत भक्तिभावाने करण्याचा मनोमन संकल्प करा. व्रताचा संकल्प केल्यानंतर महादेवाची प्रार्थना करा. त्यानंतर तुम्ही हे व्रत कसे पाळणार आहात, म्हणजे फल आहार करणार की निर्जळी उपवास करणार याचाही संकल्प करा. संकल्प केल्यानंतर महाशिवरात्रीच्या शुभ मुहूर्तावर पूजेला सुरुवात करा. सर्वात आधी देवघराजवळ एका पाटावर किंवा चौरंगावर लाल वस्त्र रंगाचे वस्त्र अंथरा. त्यावर तांदळाची किंवा गव्हाची रास मांडून त्यावर शुद्ध पाण्याने भरलेला कलश कलश स्थापित करा. त्या कलशामध्ये हळदी कुंकू, अक्षता, सुपारी, नाणे आणि फुले वाहा. त्यावर आता आंब्याची किंवा नागिनीची पाने कलशात घालून त्यावर नारळ स्थापित करा. या कलशासोबत भगवान शंकराची किंवा शंकर पार्वतीची मूर्ती अथवा शिवलिंग स्थापित करा. तुमच्याकडे मूर्ती नसेल तर तुम्ही मातीचे किंवा वाळूचे शिवलिंग बनवू शकता. हे सर्व झाल्यानंतर आता भगवान शंकराच्या मूर्तीला शिव किंवा शिवलिंगाला पंचामृताने स्नान घाला. त्यानंतर एका भांड्यात केशराचे पाणी मिसळून ते वाहा. त्यानंतर दिवा, धूप, अगरबत्ती लावा. भगवान शंकराला बेल फुले वाहा. अशा शिवस्तुती किंवा शिवलीला अमृताचे पठण करा. त्यानंतर आरती करून भगवान शंकराला केशरयुक्त खारीचा प्रसाद दाखवा. या दिवशी रात्री तुम्ही शिवपुराण किंवा शिवस्तुतीचे वाचन करून जागरणही करू शकता. हे स्तोत्र पठण करणे अतिशय शुभ मानले जाते. शिवपुराणानुसार महाशिवरात्रीच्या दिवशी भगवान शंकराची पूजा केल्याने सर्व पापे नष्ट होतात आणि व्यक्तीला मोक्ष मिळतो. या दिवशी केलेले उपाय जलद परिणाम देतात आणि व्यक्तीचे भाग्य उजळवू शकतात. महाशिवरात्री हा हिंदू धर्माचा एक प्रमुख सण आहे, जो भगवान शंकर आणि माता पार्वती यांच्या विवाहाच्या स्मरणार्थ साजरा केला जातो. शंकर भक्तांसाठी या दिवसाचे विशेष महत्त्व आहे, कारण या दिवशी भोलेनाथाची पूजा केल्याने विशेष फळ मिळते. या प्रस शुभप्रसंगी काही विशेष उपाय केले तर व्यक्तीला अपार संपत्ती, आनंद, समृद्धी आणि यश मिळू शकते. महाशिवरात्रीला शिवलिंगातून घेतलेल्या काही खास गोष्टी एका रात्रीत व्यक्तीचे भाग्य बदलू शकतात, असे शास्त्रांमध्ये म्हटलेले आहे.